नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे दुधीचा हलवा. दुधीचा हलवा करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते बघू. इथे दुधी भोपळा घेतलेला आहे, मिल्क पावडर, साखर, दूध, तूप, विलायची, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. दुधी कापून घेऊ. आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याचा साल काढून घ्यायचा आहे पूर्ण. आपण हा दुधी किसून घ्यायचा आहे. जिथे मोठे होल्स असतील त्या बाजूने आपल्याला हा दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. पूर्ण किसून झालेला आहे. दुधी किसताना सगळ्यात आधी आपण त्याची टेस्ट घेऊन बघायची. जर कडू असेल तर तो दुधी भोपळा घ्यायचा नाही. आता गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात 1 टेबलस्पून तूप आपण घातलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण जो दुधी भोपळा किसून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. दुधी भोपळा किसल्यानंतर लगेच तो आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे, नाहीतर तो काळा पडतो.
1 कप दूध आपण यामध्ये घालायचं आहे. आता हे दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता आपलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता यात आपण अर्धा कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा चांगलं परतवून घ्यायचं. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. तसंही तो छान बिना मिल्क पावडरचा सुद्धा दुधीचा हलवा छान लागतो. फोडणी पात्रामध्ये आपण तूप घातलेलं आहे. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. काजू, बदाम आणि थोडेसे मनुके याच्यात घालून घ्यायचे आहेत. आता हे चांगलं परतवून घेऊ आपण आणि या हलव्यावर घालून घेऊ. यामध्ये विलायचीची पावडर घालून घ्यायची आणि हे जे ड्रायफ्रूट्स आपण परतून घेतले आहेत तुपामध्ये ते पण याच्यात घालून घ्यायचे. आता हा हलवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त असा पौष्टिक दुधीचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.